ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूर येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त ध्वजारोहण. चाकूर शहरात विविध ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. राजीव गांधी नगर येथे मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
जयंती समितीचे स्वागताध्यक्ष रामभाऊ कसबे यांच्या उपस्थितीत जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं उद्घाटन नगरसेवक विलासराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी भव्य अशी मिरवणूक शहरात काढण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी चाकूर नगरीचे नगराध्यक्ष करीम साहेब कुळवे, उपनगराध्यक्ष साईप्रसाद हिप्पाळे, नगरसेवक मिलिंद महालिंगे, नगरसेवक शिवदर्शन स्वामी, अनिलजी वाडकर, संदीप शेट्टे, मधुकर कांबळे, नगरसेवक नितीन रेड्डी, नगरसेवक संजय पाटील, दयानंद कांबळे, काँग्रेस शहराध्यक्ष पप्पूभाई शेख, नगरसेवक बाळू लाटे, जयंती समितीचे अध्यक्ष संतराम मोठेराव, उपाध्यक्ष दिवाकर मोठेराव, सचिव विजयकुमार मोठेराव, कोषाध्यक्ष विष्णू मोठेराव, लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष रामजी मोठेराव यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.
जयंती उत्साह सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांना डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नायकवाडे सर व तसेच लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश प्रवक्ते, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक दयानंदजी कांबळे सर, या चाकूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष नितीनजी रेड्डी साहेब व आमचे मार्गदर्शक अभिमन्यू भाऊ धोंडगे, मंचावर उपस्थित आमचे स्नेही मित्र बबनजी कांबळे, तसेच लहुजी शक्ती सेनेचे माधवराव गादेकर सर आले नाही? रामकेशनजी समुखराव सर, सर्वदे साहेब, मंचावर उपस्थित पत्रकार दयानंदजी वाघमारे साहेब व या ठिकाणी.